राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने शिवजयंतीच्या निमित्ताने शिवनेरी ते रायगड स्वराज्य सप्ताह रथयात्रा काढण्यात आली. या रथयात्रेचे स्वागत महाडमध्ये केले गेले, तर या सप्ताहाचा समारोप किल्ले रायगडावर शिवजयंतीच्या दिवशी करण्यात आला. मात्र या कार्यक्रमाकडे चक्क रायगडवासियांनी पाठ फिरवल्याचे दिसून आले. एवढेच नव्हे तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटामधील कार्यकर्त्यांची देखील गैरहजेरी दिसून आली. यावरून पक्षांतर्गत गटबाजी चव्हाट्यावर आल्याचे बोलले जात आहे. किल्ले रायगडावर शिवजयंतीच्या दिवशी स्वराज्य सप्ताहाचा समारोप करण्यात आला. या सोहळ्याकरता किल्ले रायगडावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार सुनील तटकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला आघाडीच्या नेत्या रुपाली चाकणकर, आमदार अनिकेत तटकरे यांच्यासह अनेक कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. त्याचप्रमाणे महाडमधील देखील प्रमुख कार्यकर्त्यांनी किल्ल्यावर गैरहजेरी लावली. महाडमधील काही नवख्या कार्यकर्त्यांचा उत्साह समोर आल्याने जुने जाणते कार्यकर्ते आणि पदाधिकारी नाराज असल्याच्या चर्चेला महाडमध्ये सध्या उधाण आले.